सांगलीच्या राजकारणात उलथापालथ झाली आहे. सांगलीत भाजपला मोठं भगदाड पडलंय. भाजपचे 4 माजी आमदार राष्ट्रवादीत जाणार आहे. अजित पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा होईल. सांगली जिल्ह्यात भाजपला मोठं भगदाड पडलंय. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचा भाजपला झटका आहे. भाजपचे 4 माजी आमदार आज भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे. माजी आमदारांसह शेकडो कार्यकर्ते आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील. मुंबईत क्रिकेट असोसिएशनच्या ग्राउंडवर हा पक्षप्रवेश पार पडेल. स्वतः Ajit Pawar हे प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. सांगली जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात यामुळे मोठी खळबळ माजलेली आहे. त्यामुळे भाजपला मोठं भगदाड पडल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर महायुतीतच आता भाजपचे 4 माजी आमदार हे राष्ट्रवादीमध्ये जाणार आहे. सांगलीच्या राजकारणात सध्या उलथापालथ झाल्याचं पाहायला मिळतंय. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्याकडून. दीपक, सांगलीच्या राजकारणात उलथापालथ झाली आहे, भाजपला मोठं भगदाड, काय अधिक माहिती?
नक्कीच हे जे चार माजी आमदार आहेत ते भाजपाचे आहेत, भाजपा काही संलग्नित आहेत आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये या माजी आमदारांना भाजपानं दुखावल्यामुळे हे त्या विधानसभा निवडणुकीपासून नाराजी होती आणि निवडणुकांपासून काही माजी आमदारांनी राष्ट्रवादीची सलगी वाढवली होती आणि याचाच परिणाम म्हणून आज सायंकाळी 4 वाजता अजितदादांच्या उपस्थितीत हे सर्व माजी आमदार मुंबईत प्रवेश करतात. यामध्ये 2 माजी राज्यमंत्र्यांचाही समावेश आहे आणि विलासराव जगताप आहेत हे गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात त्यांनी काम केलं होतं जतमध्ये भाजप विरोधात, त्यामुळे त्यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई झाली होती. असे नाराज झालेले सर्व भाजपाचे हे माजी आमदार आणि एक शिक्षण सभापती माजी असे मोठे टीम ही आज भाजपाला सोडून राष्ट्रवादीमध्ये दाखल होत आहे. यामध्ये जयंत पाटील यांचे कट्टर विरोधक समजले जाणारे निशिकांत पाटील इस्लामपूरचे हे सुद्धा आज भाजपाची साथ सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे हा सांगली जिल्ह्यातील भाजपासाठी मोठा धक्का मानला जातोय. अंकिता,
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच सध्या भाजपला आता महायुतीतच पक्षांतर सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद दीपक आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.